सर्व यूट्यूब फॅमिलीला नमस्ते. तर मित्रांनो, कदाचित तुम्हाला माहीत नसेल तर आज आहे आमच्या लग्नाचा वाढदिवस, मराठीत म्हणजे लग्नाची ॲनिव्हर्सरी. तर आज आहे ॲनिव्हर्सरी. दरवर्षी सोमादादा थाटामाटात आणि अशी उत्सवानी ॲनिव्हर्सरी साजरी करतो. आणि भले जेवढी यूट्यूब फॅमिली असेल, भले जेवढे फॅन, ज्याला नाही त्याला बोलवतो. आणि ह्याच वर्षी साधा सोमादादाचा टेटससुद्धा नाही, टेटस की किंवा यूट्यूबला पोस्टसुद्धा नाही, किंवा ॲनिव्हर्सरी चार दिवसा म्हणता अगोदर त्याचं चार चार व्हिडिओ असायचं त्याच्यावरती, असंच करीन तसंच करीन.
ध्यान तरी आहे का तुम्हाला?
बरं, ह्या वेळेने का नाही <clears throat> ह्याचं कारण म्हणलं चला यूट्यूब फॅमिलीला सांगावं. तर आम्ही आज ॲनिव्हर्सरी करणार आहे का नाही तो पण विषय, कोण करणार आहे, आम्ही तर काहीच तयारी केलेली नाही, काय सुद्धा नाही. रोजचं नॅचरली जीवन तसं तुम्हाला सांगतो अजून पण असंच आहे. पण महत्त्वाचा विषय आहे का <clears throat> तर ही पोस्ट पण का नाही, किंवा ग्रुपला
नको
मेसेज स्टेटस का नाही, ह्याला कारणीभूत आहे ना <clears throat> माणसं आहे ती. आता कोणाचं नाव घ्यावं,
इकडं
नाव काय घेत नाही, पण विषय असा आहे की बाबा जगाने मला सांगून दिलं. ह्यामध्ये भावाचा काय विषय नाही बरं का, भावाबद्दल बोलत नाही. आज संध्याकाळ भाव येईल, दाजी वगैरे, माझ्या घरची सोडून बाहेरची बोलतोय. ह्या तुम्ही मला जग वळखायला शिकवलं मित्रांनो, तुम्ही की सोमादादा आमची, आम्ही म्हणजे बाहेरची लोक फक्त खाऊ गांडीत, आम्ही फक्त येईन मग तू सात हजाराची दहा हजाराची बिर्याणी पार्सल मागवची, आम्ही पोटभर खाईन पिन, पण तुझ्या कुठल्या कामाला उपयोगी येणार नाही आम्ही, बरं का. ध्यानात ठेव सोमादादा, आम्ही येईन चार चार दिवस राहीन, तू मटण आणचीन, मासा आणचीन, कचून घालचीन, तू तेजारी करचीन आमची, पाक बाथरूमपर्यंत पाणी नेऊन देचीन, एवढीच सेवा करचीन रे, बस स्टँडपर्यंत सोडाय नेचीन, पैसा पाणी देचीन, पण तुझ्या कामी आम्ही नाही बरं का उपयोगी येणार.
चला काय.
तर अशा ह्या गोष्टी ह्या मला तुम्ही शिकवल्यात. नेहमी म्हणतात ना माणसं की बाबा अनुभव हा विकत घ्यावा कधी पण. जसं की हाताला पोळल्यानंतर ज्या वेळेला फोड येतो आपण हातात धर धरून बसतो, तळमळ होती, आठवडाभर आपण कसं काय दिवस काढतो हे आपल्याला माहीत असतं. तेव्हा कळतं पोळलेली किंमत. पण एखाद्या दिवशी हे तिथं हात लावू नका, इस्त्याला पोळतंय, काहीच वाटणार नाही. बरं बाबा तिथं हात लावू नको बोर्डाला, करंट बसन, जेव्हा झटका बसतो पायापासनं खाली होत पतवर मुंग्या येतात, उडून पडतो, बधीर अंग होतं, तेव्हा कळतं की करंट म्हणजे काय.
कळलं का मित्रांनो? जेव्हा ठेच लागते, जेव्हा डोळ्यातनं पाणी येतं, ह्या गोष्टी अनुभवून, कारण फुकाटचं ज्ञान वाटल्याने लोकांना त्याची किंमत राहत नाही.
दुर्गाला, दुर्गा इकडे.
पण ज्या वेळेला स्वतः पोळलेला असतो ना त्यावेळेला नेहमी सावध असतो. बरोबर आहे, तुम्ही म्हणसाल तुमची घरची सुद्धा हेच सांगत होती सोमादादा तुम्हाला, पांडू सांगत होता, आई वडील सांगत होते, दाजी सांगत होते, घेण्या नेण्याची बाहेरची लोक भली मोठी गोळा करतो नाही तेवढी त्यांची तेजारी करत बसतो.
नाही जायचं मम्मी.
सोमादादा <clears throat> तुझ्या कामाला <clears throat> कोणच उपयोगी पडत नाही. <clears throat> खरं आहे मित्रांनो. पण कसं असतं माहिती आहे का, आमच्यात एक माणुसकी शिल्लक आहे, माणुसकी शिल्लक आहे होती आजपतवर, पण इथून पुढे आहे ना तुम्हाला सांगतो असा <clears throat> म्हणजे कठोर कठोर मन झालं. हे कठोर मन कोणी करायला लावलं? तुम्हीच करायला लावलं मला, जवळ ह्या जवळच्या लोकांनी करायला लावलं. जे म्हणत होते <clears throat> सोमादादा लय भारी माणूस, चोवीस तास आम्ही तुमच्या सोबत आहे, आम्ही तुमचं आहे सर्वस्व, असं काय गोष्टी भावना देत होत्या. म्हणून सोमादादा समोरच्या डोळ्यात <clears throat> समोरच्याचं दुःख बघून जर आपल्या डोळ्यात पाणी आलं की म्हणतात ना की बाबा आपल्यात अजून माणुसकी शिल्लक आहे. एखादं मुखचित्र जरी कुठं इवळत असलं तरी आपण थोडं मन भरून त्यासाठी आलं, भावना व्यक्त झाल्या तरी म्हणायचं अजून आपली माणुसकी, असे सोमादादाच्यात माणुसकी शिल्लक होती. पण इथून पुढं काय माहिती आहे का, एक प्रत्येक माणसाच्या चेहऱ्यामागे एक चेहरा दडलेला असतो राक्षसाचा, पण तो जागा करायचं खवळायचं हे समोरच्याने दग फटकं दिल्यानंतर तो जागा होतो असतो राक्षस. एखादा मस्त गरीब आहे, चार वेळा त्याला टॉर्चन टॉर्चन केलं तर तो पिसळतो, मग तो आपण म्हणतो आलो किती तोंडावर माशी उठत नव्हते असतो तो शिवाय देत. एक वेळ आणत असते, त्याला जागृत करत असते, आतला राक्षस जागा होत असतोय, तेव्हा जग कळतं काय ते. तर <clears throat> आज आमची ॲनिव्हर्सरी फक्त फॅमिली, फक्त फॅमिली, आणि करणार पण नव्हतो काय नव्हतो. भरपूर शुभेच्छा आल्या, ज्यांनी शुभेच्छा दिल्या त्यांना तुम्हाला सांगतो मनापासून धन्यवाद. आणि कोणी पण आता कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, इथून पुढं कुणी पण माझ्यासाठी किती पण निवडू द्या, म्हणजे कसं की सोमादादा म्हणजे गरिबी म्हणजे म्हणतात ना गरिबाला तर लय माझं माजूर असतं, माझं असतं, खरं आहे ती मित्रांनो. आता इथून पुढं कुणी पण माझ्यापाशी किती पण निवडू दे कशासाठी, त्याला बळी पडायचं नाही किंवा त्याला भळभळायचं नाही. मग भले कुणी कुठं कारण सांगा सोमादादा माझ्यावर लय बेकार वेळ आहे, तुम्ही असं आहे, तुम्ही लय छान आहे, ही ती, त्याला कधीही चुकूनही बळबळायचं नाही. पायातली चप्पल पायात, हे तुम्ही मला शिकवलं, तुम्ही मला सांगून दिलं की जग काय आहे, तू जाग्यावर खेळ, त्यांना घरापर्यंत घेऊ नको. म्हणून माणुसकी मी सोडून दिली, म्हणून माझ्यातली माणुसकी सोडली. म्हणजे पहिली तर लाज लज्जा सोडली होती, पण आता ती माणुसकी पण गेली माझ्यातनं. आणि हे तुम्ही वेळ आणलेली, ज्या वेळी माझ्या राधा हॉस्पिटलला ॲडमिट होती आणि <clears throat> Durga admit होती गेल्या आठवड्यात, तेव्हाच मला रंग परत दाखवलेले. काय तुमची कारणं तर होती बाबा. <clears throat> त्यातच बरं झालं मी सावध होऊन निघलो. काय गोष्टी होत्यात ती चांगल्याच होत्यात आणि अनुभव हे येत असतात, माणूस सावरत असतो सवरत. पण फक्त एवढंच, एखाद्याचा जरी चॅनल हॅक झाला, मस्त माझ्याकडे दोन तीन आता हे आल्यात, <clears throat> त्यांचं प्रॉब्लेम आलेले आहेत की सोमादादा आमचा चॅनल हॅक झालेला आहे, आमचा चॅनल मोनाटाईज करायचा आहे, आमचा चॅनल काढून दे, आमची कमिटी लिंक टाक. काय सुद्धा होणार नाही माझ्याकडनं. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला निरोप, काय सुद्धा होणार नाही. फी लागेल त्याची <clears throat> वीस पंचवीस हजार रुपये फी लागेल, देत असला करून देतो, कारण तेच माझ तेच पैसे माझ्या कष्टाचे. कदाचित उद्या माझं कोण आजारी पडलं, काय माझ्यावर संकट आलं, प्रॉब्लेम आला, तर माझ्या <clears throat> परपंचाला होत्याल, माझ्या घरामध्ये होत्याल ते पैसे. म्हणून मी फुकाट कोणा तेजारी करायला रिकामा नाही आणि इथून पुढं करणारही नाही. कोणा चॅनल हॅक झालाय त्यांनी सांगा आणि फी द्या माझी, वीस पंचवीस हजार काय असेल मी सांगेन ते बघू. अजून पण आमच्याकडे थोडी माणुसकी शिल्लक आहे, थोडीफार कमी करा करून देईल. काय फुकट नाही तुमच्यासाठी. चार वेळा कॉम्प्युटरवर बसा, रात्रंदिवस डोळं फोडायचं, ईमेलची वाट बघत बसायची, आता येईन मग त्याला प्रोसेस करायची, दीड दीड तास तुमचं मोनाटायझिंग करून द्यायचं, तुमची कमिटीला लिंक फिंक टाकायला किंवा तुमच्या व्हिडिओमध्ये यायला मी रिकामा नाही, तर त्यासाठी फी बसेल. कारण हे तुम्ही मला दाखवून दिलं. कारण हे पैसे जर माझ्या फॅमिलीसाठी मला उपयोगी येतील आज न उद्या माझ्या वेळ आले, मला तुमच्यापर्यंत हात पसरायची गरज नाही. कारण की तुम्हाला डोक्यावर घेतलं माझं म्हणून, मग मी तुम्हाला माझं मानलं, पण तुम्ही मला कधीच माझं मानलं नाही तुमचं. हे मला तुम्ही मधल्या काळामध्ये सहा महिन्यात दाखवून दिलं की सोमादादा तुम्ही मग समध्यांसाठी, पण तुमच्यासाठी कोणच नाही, हे सिद्ध करून दिलं. म्हणून प्रत्येक गोष्टीचा हातच्या राखूनच करायचं, हातच्या सोडायचा नाही. कधी माझा मोबदला मी सोडणार नाही, लक्षात ठेवा. म्हणून कोणाचाही काही प्रॉब्लेम असेल, मोनाटाईज करायचा असो, नाहीतर तुम्हाला सांगतो ते हॅक झालेला असू द्या, नाहीतर लिंक टाकायची असू द्या, चार्जच भेट लागेल त्याला. भले मग माझ्या पद्धतीने मी घे, फुकाट बोलायसुद्धा जीव आले, म्हणजे कोणाला घरी येऊन राहा म्हणायसुद्धा आपली इच्छाच नाही.
की ये बाबा, कोण म्हणलं मी आलोय, मी कारण सांगत असतोय, मी इथं नाही, मी बाहेर गेलोय, मी घरी नाही, काही कारण मी घरीच असतोय सांगायचं म्हणजे, पण मी इथं नाही म्हणून सांगत असतोय. काय मोकार कोणाची हमाली करत बसता, काय करायचं, काही सुद्धा गरज नाही, कळलं? म्हणून तुम्ही म्हणा सोमा दादा पहिली लोक तुमच्यावर लय येत होती, ढिगाने घर खाली होत नव्हतं, आता का कोण येत नाही? मी बंद केलेत मी, कारण हे तुम्ही मला सांगून दिलं की बाबा आम्ही तुझ्यासाठी ना, तू समजासाठी, तू थोडा सावध हो, तू तुझ्या फॅमिलीसाठी हो, म्हणून अशी गोष्ट आहे बघा. काय नाही आहे ती ही जगाने बरंच मला अनुभव दिलेले आहेत आणि विकत घेतलेले आहेत. काय नाही, तर आज आहे आमची ॲनिव्हर्सरी आणि फुकाटची अपेक्षा सोमादादाकडनं कुणीसुद्धा करू नका इथून पुढं, मी पण कोणाकडनं करत नाही, कळलं? प्रत्येक कामाचा मोबदला मला द्यावा लागेल. तुम्ही म्हणता ना आम्ही तरी कुठं रिकाम आहे तुमच्या गळ्याला, मी तरी कुठं रिकाम आहे तुमची सेवा करायला, कोणीसुद्धा तसलं डोक्यात आणू नका. <clears throat> कारण माणूस की माझ्यातली मेलेली राक्षसाला जागा केलेली आहे मधल्या काळामध्ये तुम्ही लय दुनिया लय बेकार आहे. तर आहे मी माझ्या दुनियामध्ये खुश आहे. बाकी आज ॲनिव्हर्सरीला ज्यांनी ज्यांनी शुभेच्छा दिल्या, पुन्हा एकदा त्यांचा मनापासून धन्यवाद. बाकी तुमचं असं लांबनच प्रेम राहू द्या. कसं असतंय, जवळ माणूस असला की डोक्यात बसतोय, लांब गेला तर हृदयात बसतोय, म्हणून लांबचं नातं नेहमी चांगलं.
काय केलं दुर्गा? कोणी धक्का लावला? खुर्ची उडली तुझी.
बघितलं डुग्या माव इकडं आला आणि मोबाईल सप दिसणं पाडला.
तुझ्या घरात कपडे
पण जाऊ द्या, म्हणत होतो मी काय की लांबचं नातं नेहमी चांगलं, लांब असलं तर प्रेम राहतं लांबनच, जवळ असलं की माणूस डोक्यात त्रास होतो त्याचा, तसं जवळ मला त्रास होणार आहे.
चल तिकडं.
लांबनच असं आपलं कायमचं प्रेम राहू द्या.
चल बाळा तिकडं. सगळ्या राडा केला.
चला आता दाजी येणार आहे, ॲनिव्हर्सरी कशी होती आणि काय मी नियोजन केलं आहे काय सुद्धा मी तुम्हाला दाखवलं नाही, तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये. चला बाय. काय चुकलं असलं, कोणाच्या मनाला लागलं असलं, अगदी मनापासून दिलगिरी व्यक्त करतो, सॉरी. पण खरंच मित्रांनो बेकार वाटतंय मला की बाबा मी चुकीचं काय बोलत नाही, माझ्या वेळ आहे, जसं मला प्रसंगाला जावं लागलं तसं मी बोलत असतो.
बाबू चल इकडं. चल.
त्यामध्ये म्हणजे समजे सारखे नसते ते, काय प्रेमळ पण लोक असतात की बाबा त्या ह्याच्यासारखे, हां भाऊसाहेब खांडेकरसारखे, त्या बिचाऱ्याने पाच दिलं न नव्हतं पाहिजे, उशाला ठेवून गेला, लगेच सोडले त्याला रिटर्न, माघारी पण दिले, नको आहे मला कोणाचं, माझ्याकडे आहे भरपूर, पण चांगल्या वाईट काळातच माणसं ओळखायला मी शिकलो. बरं झालं चांगला मोठा माझ्यावर काय संकट आलं नाही, नाही तर माझी नीट केली असती. असू द्या, हातच्या राखून मी पण आहे, तुम्ही पण राहा. आणि खास हा व्हिडिओ की तुम्ही सुद्धा सावध व्हा. काय मी तुम्हाला बोलतोय असा गैरसमज करून घेऊ नका. तुमच्या जवळचं कोण फसवचं असलं तर कुठल्याही गरीब इवळण्याला किंवा रडण्याला किंवा कोणाच्या हातपाय पडण्याला बळी पडू नका, सावध व्हा.
दोन्ही बहीणचे होते सारे. चला, तुम्ही सावध होण्यासाठी हा खास व्हिडिओ होता. चला, बाय.